हॅलो हॅलो गौरी. हो आई बोला ना, बोला बोला. हा गौरी कोणासोबत गेली मग? हो पुष्पाताई सोबत आली आई, पुष्पाताई सोबत. पुष्पाताई ना मी आलो, आम्ही पोहोचलो मार्केटात पोहोचलो. आता जातो जाता पहिले साडी घेऊन घेतो. हा असं पोहोचले काय? बरं हे पाय साडी परकर बी घेजो. हा त्या मॅचिंगचा परकर बी साडी. आणि हे पाय ते सांगायचं राहिलं, तू भुलून गेली असती म्हणून मी तुला फोन केले. हो हो आई सांगा सांगा. बांगड्या बांगड्या म्हणतो, मॅचिंगच्या बांगड्या घेऊन घेजो. हं? आणि मॅचिंगचीच टिकली टिकली घेऊन घेजो, ते मेकअपचं सगळंच घेऊन घेजो मेकअपचं. हा तुला तर माहीतच आहे, पुष्पाला बी माहित आहे. आता पुष्पा आहे तर काही ते चिंताच नाही. हो आई हो घेतो, सगळं घेतो. आणि अस्तर घेजो, अस्तर ब्लाऊज जसं घेशील नाही तसंच अस्तर घेजो ब्लाऊजचं. इकडे मुन्नीपाशीच शिवायला टाकू आपण अस्तर. आणि धागा मॅचिंगचा धागा बी घेजो रील. हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे. बरं झालं तुम्ही सांगितलं तर ते अस्तरचं ना मॅचिंगच्या धाग्याचं नाही माहित होतं मला. हो मला माहित होतं का तुला माहित नव्हतं म्हणून. हो आई बरं मग बाकी तर घेतोच म्हणा मी. अजून मग हे घ्या लागन ना, काय म्हणते त्याले, फुलं फुलं आणू का? फुलं गावातूनच गावातूनच घेऊन घ्या नाही इथून काय आणू? नाही नाही तिथून नको आणू, ह्या सरपंच भाऊच्या वावरातून घेऊन ये फुलं. फुलं राहू दे तेवढं घेऊन ये, ते खारीक बदाम हे ते नारळ गिरळ हे घेऊन ये. बरं आई ठीक आहे चला घेतो मी सगळं. हो चल ठेवतो. चल गड्या मग आता काय घेतो पहिले? पहिले साडी घेऊन घ्याव नाही का साडी आणि ते परकरनं बांगडे आहे ना, हे महत्वाचं. हा ताई मी तशीच म्हणतो. चल मग पटकन दुकानातून इथून घेता का? इथं इथं लागलं ना सेल काय सातशे साडेसातशे रुपयाची आहे साडी, घेता का इथूनच? नाही ताई इथून नाही घेत, रस्त्यावरून. माझ्या सासून चांगल्यातून चांगली साडी आणायला लावली आणि हे सातशे रुपयाची साडी सेलची साडी तर ओळखून घेईन माझी सासू, काऊन आणली म्हणून अशी साडी, तर मी दुकानातूनच घेतो चांगली हजार दोन हजाराची. हो तसं कर, चल मग दुकानातच चल.
अरे वा रे वा, आज सुनबाई आले काय खरेदी करायला? हा कुठं गेल्या सासवा, कुठं गेली बाई शांताबाई, गंगाबाई कुठं गेल्या? वावरात कामं आहे वाटते नाही आता, निंदणं चालू असं. हा निंदणं चालू असं नाही तर त्याले फुरसत नाही आता. खरेदी काय रक्षाबंधनची खरेदी होय वाटते. हा रक्षाबंधनची खरेदी होय. हा सुनबाई?
नाही नाही नाना भाऊ रक्षाबंधनचं नाही होय हे, हे आपलं डोहाळे जेवणासाठी होय साडी.
असं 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 कुठं गेल्या मग गंगाबाई? वावरात काम चालू आहे काय?
वावरात काम कुठं वागून राहिलं का नाना भाऊ? पाणीच तर येऊ येऊ पडून राहिला, वागूनच नाही राहिलं ना. आता हे पाणी थांबलं म्हणजे तेव्हाच लावून म्हणते आता. तसं तणकट तर खूप झालं. ते शांता काकूच्या वावरात गेले होते बाया, वापस आल्या त्या दिवशी पाणी आला तो.
असं असं शांताबाई असं घरी मग नाही गेली माहेरी? हा
नाही नाना भाऊ आहे ना, घरीच आहे आई, गेल्या नाही माहेरी. ते काम होतं घरी म्हणून मला पाठवलं ते ना साडी आणायला, जाय म्हणे घेऊन ये म्हणे.
असं असं चांगलं आहे चांगलं आहे मग.
तुमची सुट्टी आहे वाटते आज नाना भाऊ नाही तर म्हणून काय आज दुकानात बसले काय?
हो बाबा, काय करावं तर आपल्या सुट्टीच्या दिवशी आपल्या दुकानात बसावं, नाही तर मग आपल्या शाळेमध्ये पुरा दिवस जाते.
हो तेच तर म्हटलं, आज सुट्टी आहे म्हणून आहे तुम्ही. पुष्पा ताई कोणती घेता? पाय ना तू पाय ना कोणती आवडते तर हिरवीच घेवायची आहे ना. हे वाली घेऊ का? हे मस्त लागून राहिली पुष्पाताई मध्ये. हा हे पोपटी होय ना वा गौरी, तुला कलरचाही अंदाज नाही समजत काय? हिरवी कंच पाहिजे साडी डोहाळे जेवणासाठी, हिरवी पोपटी फोपटी नाही पाहिजे हिरवी. हे पोपटी होय, हे राहू दे. मी तर म्हणतो हे घेवा, मस्त वाटून राहिली, बॉर्डर बी आहे आणि हिरवी कंच आहे, मस्त मस्त शोभन कल्पनाच्या अंगावर. तसं करा ताई, मग ते फायनल करा. हे चटक दिसत होती म्हणून मी म्हणून राहिली होती, तर ते फायनल करावं काय मग हे हिरवीवाली? हो मला तर हेच आवडली बाई. आता तू पाय तुला कोणती आवडली तर. मला बी तेच आवडली ताई, चांगली आहे. मला तर हे चांगली वाटून राहिली पोपटी कलरची, पण आता तुम्ही म्हणताय पोपटी नाही हिरवीच पाहिजे तर तेच घेऊ ना हिरवी, तेच आवडली मला बी. विचारा भाऊ काय म्हणते तर. नाना भाऊ ह्या साडीचा भाव काय आहे?
अं, ते साडी ते साडी पडन तुम्हाला अठराशे रुपये, साडे अठराशे पडन ते, साडे अठराशे.
बाप्पा रे, साडे अठराशे. नाना भाऊ दोन हजार घेऊन घ्या आता, दीडशे रुपये कुठून मी चिल्लर देऊ तुम्हाला? दोन हजार देऊन देतो, दोन हजाराची नोट आहे मापाशी, दोन हजार मध्ये देऊन द्या. थांब ना गौरी, हा दोन हजार रुपये मिळ झाले बा. नाही नाना भाऊ काही नाही, हे बाराशे रुपयात लावा बा हे साडे बाराशे रुपये. काय पुष्पाताई बाराशे रुपये म्हणता, अजून दोनशे रुपये अजून कुठून चिल्लर देऊ मी? चिल्लर नाही ना, माझा सासून तर बंदे बंदे दिले म्हणून मी दोन हजारची नोट देऊन देतो, होऊन जाते, चिल्लराची खटपट नाही. काही मेळ आहे का तू गौरी? मेळावानीच करतो. चिल्लर त्या दुकानदारापाशी राहते चिल्लर, एक एक रुपयाची चिल्लर देते तो. चिल्लर नाही चिल्लर नाही कोण काय जास्त पैसे देत काय? या साडी पाय बरं कशी आहे, दोन हजाराच्या लायकीची आहे काय? ते दुकानदार तशीच किंमत सांगत असते लय मोठी, आपल्याला बरोबर अर्ध्या किमतीत मागा लागते, बरोबर देते ती. काय कधी खरेदीच नाही केली काय तुला? मेटावानी बोलून राहिली तू, चुप राह. मी बरोबर म्हणतो नाना भाऊले, चुप राह फक्त, बोलूच नको तू. नाना भाऊ द्या बाराशे रुपयामध्ये, काही एवढं काही आहे नाही या साडीमध्ये, बाराशे रुपयात लावा.
अं, बाराशे रुपये नाही ना बाई, बाराशे रुपये काय, अं, पंधराशे रुपये घे, पंधराशे लावून देतो.
पंधराशे जास्त होते ना नाना भाऊ, बाराशे रुपये आता तुमचं नाही माय नाही, बरं तेराशे रुपये लावून द्या, तेराशे रुपये.
हा बरं बा ठीक आहे, घ्या तेराशे रुपयात घेऊन घ्या.
आणि नाना भाऊ ते पेटीकोट, पेटीकोट बी पाहिजे होता ह्या साडीचा मॅचिंगचा.
अ, ते पेटीकोट आम्ही नाही ठेवत, पेटीकोट अस्तर ते दुसऱ्या दुकानात जावं लागणार तुम्हाला.
असं काय नाही, तुमच्या दुकानातून घेऊन घेतलं असतं एक खट्टे पैसे देवाले बरं होत होतं. हा बरं नाना भाऊ ठीक आहे, तेराशे रुपये हा घ्या, द्या पॅक करून. पाय व गौरी किती रुपयाचा फायदा झाला, सातशे रुपये वाचले तुझे, सातशे रुपये. आणि तिथं दोनशे रुपये दो दीडशे रुपये जास्त देत होती चिल्लरसाठी. अशी नको करतो कधी चिल्लरसाठी, राहते त्याच्यापाशी चिल्लर, सगळे पाशी चिल्लर राहते. पुष्पाताई मला वाटलं का चिल्लरसाठी घीस घीस करून तो, त्याच्यानं मी म्हटलं काय घीस घीस करू देतो, देऊन देवा म्हणून म्हटलं असं बा तेवढ्याची साडी. अरे आपल्या ओळखीचीच तर आहे ना भाऊ, आपल्याला काय ठगून काय ते ओळखीचा राय ना तर पाळखीचा राय, सगळा भाऊ ठगून घेते तर तो कुठचा गावातला चपराशी, फक्त ओळख आहे त्याची आपल्या गावातला चपराशी म्हणून. आपण त्याचं घरदार पाहिलं काय? तो येते का आपल्या घरी? भाऊ आहे का आपला सगळा सगळा भाऊ ठगून घेते तर तो कुठं? असं असं करतोच नको गौरी, फुकाचे नाही येत पैसे, मेहनतीनं कमावतो आपण. हो तर तिथं दीडशे रुपये जास्त देत होती, किती वाचले? सातशे रुपये वाचले, तेवढ्यात काय नाही होत घेणं अजून.
समजलं ताई मला आता. मी इथं घरच्या घरीच राहतो, कुठं येत जात नाही. माझी सासूच आणते जे आणायचं आहे ते. तरी मला एवढा व्यवहार समजते बापा, तुला काम नाही समजत? तर ताई तुम्ही तुमच्या घरी करत असाल ना व्यवहार, मी मा घरी बी नाही करू, इथं बी नाही, तर मला कधी समजलंच नाही ते काय माहित कोणतं. बरं चालते, पेटीकोट घेऊन घे आणि अस्तर घेऊन घे आता. हो चला, पेटीकोट अस्तर आणि बांगड्या बी घेवायच्या आहे आणि ते खारीक बदाम घेवायचा आहे आणि पाच फळं. हो चल पहिलेच पेटीकोट घेऊन घेऊ आणि मग बांगड्या मग ते फळं गिळं हे घेऊन घेऊ. हो चला ताई. चाचा पेटीकोट चाहिए था, दिखाओ पेटीकोट और अस्तर चाहिए.
अ, पेटीकोट कैसा चाहिए?
गोल चाहिए घेरदार, उसमें पेटीकोट ही पेटीकोट कैसा भी चलेगा, उसमें क्या देखने का होता है?
ऐसे कैसे नहीं देखने का होता है भाई, किसी को कम घेर वाला चाहिए होता है, किसी को डिजाइन वाला चाहिए होता है, किसी को सादा चाहिए होता है. वही पूछ रहा मैं, सादा चाहिए कि डिजाइन वाला चाहिए?
सादा सादा चाहिए चाचा, सादा दिखा दो. पाँच सौ तक दिखाना, ज्यादा महंगा मत दिखाना. गौरी तू काय पाच सौ त्याला पहिले सांगून देतो का भाव? तो मग दोनशेचा बी पाचशेतच सांगून तुले.
हाँ हाँ भाई दिखाता हूँ, अभी दिखाता हूँ, मस्त पेटीकोट दिखाता हूँ.
गौरी गौरी कसं नाही समजत हो तुले? त्यानं भाव विचारला होता का? भाव कायला सांगितले त्याले पाचशे पर्यंत द्या म्हणून, तर दोनशेचा तर तीनशेचा पाचशे तक सांगन तुले. घे मग दोनशे तीनशे शंभर दीडशे रुपयाचा भेटते पेटीकोट, मग पाचशेत घेशील काय? ताई त्यानं बजेटच तर नाही विचारलं, कोणी बी म्हणते ना कुठपर्यंत पाहिजे तुम्हाला. मग मी म्हटलं हजार रुपयाचा दाखवून होतं, म्हणून म्हटलं पाचशेच्या अंदरचा दाखवतो म्हणून. माय हजार रुपयाचा कधी पेटीकोट राहते काय हो माय? राहत बी असेल तर आपण घालतो का हजार रुपयाचा? आपण तर दीडशे ना दोनशेचा तीनशेचाही कधी मी पेटीकोट नाही घातला बापा, मी पाहिलाही नाही. तू काय हजार रुपयाचा घालतो का पेटीकोट? माहित नाही ताई मा पेटीकोट केवढ्याचा आहे तर. मा सासूनच आणले, मा सासूच आणते पेटीकोट जे काही घेवायचं आहे ते. मी साड्या घेतो लागन तर, पण पेटीकोट मी अजून नाही घेतला. हम्म गौरी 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 कठीण काम आहे बाबा. हम्म जिथं तिथं पैसा उधळतो तू. एसटीनच जाऊ आता का चालतं ऑटो फॅटो तो या मतानं बा गौरी, नाही तर म्हणशील का पुष्पाताई लयच कंजूशी करते, पैसे तर माय लागून राहिले पण कंजूशी पुष्पाताई करून राहिली असं म्हणशील. त्या मतानं बा काय म्हणतो तो. नाही ताई तसं की काही नाही म्हणत मी, बरोबरच आहे तुमचं म्हणणं. हात आकुडच ठेवा लागते, बरोबर कंजूशीच करायला लागते तेव्हा तर होते तुमचं बरोबरच आहे. पण ताई मायाकून जमतच नाही ते कंजूशी. व्यवहार हातात आला म्हणजे ते बरोबर जमते गौरी. आता तुझे भाऊजी पैसे आणून देते माझ्याजवळ तर मला समजते ते पैशाची किंमत, तर गोल्या भाऊजी त्याजवळ पैसे नसन देत नाही तर म्हणून तुला समजत नाही. नाही ते माझ्याजवळ नाही देत पैसे, एक तर आईजवळ देते नाही तर स्वतःजवळ ठेवते. हो काय मग आता काय एसटीनं चालतं का ऑटोनं? सांग बा तुझ्या मनानं. एसटीनं चालशील तर अर्धी तिकीट लागते, ऑटोनं चालशील तर जास्त तिकीट लागन पुरी. एसटीनंच जाऊ ताई, काही आपल्याला एवढी घाई नाही, अजून काही अंधार पडला नाही, एसटीनं जाऊ मस्त आरामशीर. बरं आणि ते पाहिली बी एसटी.
उतर उतर, आरामाने ये गौरी, अं, घाई नको करू. हा ताई, येऊनच राहिले मी. त्या कंडावरले थांबायला लावजा, नाही तर बस बापा करून सुरू. नाही नाही, माहित आहे ना त्याले तू उतराची आहे म्हणून. ये आरामाने ये पाहिजे. लय दूर जाऊन बसली बापा, मांग एकदम समोरच बसावतं. एवढ्या मागच्या सीटवर बसते का हो कोणी? हा काय ताई, जागाच नव्हती तर काय करू मी? जागा नव्हती काय? जागा नव्हती म्हणतं त्या आपाजी जवळ, तिथं तर जागा होती ना. ताई, मी आपाजी जवळ नाही बसायचं होतं मला, म्हणून मी मागं गेली. काही खात होता का तुला आपाजी? गाडीमध्ये तर जिथं जागा भेटली तिथं बसतेत बाया. चल आता पटपट घरी, झाल पडून गेली. घेतलं ना सगळं आपण, काही बाकी राहिलं काय? तिथे विचारलं होतं मी तुले. नाही नाही, सगळंच तर घेतलं ताई. अम्मा, गौरी, थैली कुठे आहे वा? अम्मा, सामानाची थैली. अम्मा, ताई राहिली वाटतं एसटी थैली. आट बाबा, एसटी वाले, ड्रायव्हर साहेब, ओ ड्रायव्हर, राहू द्या ताई, ताई राहू द्या, ताईला धावता तुम्ही. ओ एसटी वाले, अरे बाबा रे, एवढं मोठं सामान घेतलं बाबा, आता काय करू मी? हम्म, गेलं गेलं सामान. मी म्हटलं ऐकू जाईन, मी म्हटलं एखाद्याला ऐकू जाईन तर थांबून गड्या म्हटलं दूर जाऊन तरी अन्न होते. आता वापस काही येईन ते गाडी, आता उद्या सकाळीच येईन, तोपर्यंत उचलून घेईन कोणी. ताई कसं आता, कसं आता कसं करू? पुरं सामान चाललं गेलं एसटी मध्ये. ताई आता कसं, आता काय म्हणतो म्हणजे आता? हा मोठ्या मेहनतीनं घेतलं, खरेदी केलं बापा, किती महागाची ते साडी, सगळं सामान किती महागाचं बापा. असं कसं हो ध्यान नाही राहिलं तुला? कुठे ठेवली होती? ताई मी मा मांडीवर होती ताई, हे पन्नी नाही पर्स बी. आणि मग मी खिडकीत पाहत असेल तर मग पर्स मा मांडीवरच होती आणि थैली काय माहित अशी साईडनं मागची सीट पुरी रिकामी होती, तर मी साईडनं ठेवून दिली असेल. मग पटकन घाई घाई मध्ये तुम्ही बोलावलं ये गौरी ये गौरी करून, तर सटकन उठली आणि पर्स घेऊन निघून गेली. आणि ते थैलीचीच आठवण नाही राहिली मला, का थैली बिगी हाय म्हणून आ- ध्यानच नाही राहिलं माया. हम्म गौरी तरी म्हणो मी देव मी पकडतो. नाही ताई तुम्ही नको पकडा आणि मीच पकडतो. आता आता काय म्हणशील तुझ्या सासूले? मला म्हणून तू तर संग होती म्हणून तुले नाही ध्यान का म्हणून. मी समोर बसली होती, तू मागं बसली होती, तर मी आसपाशी बसली असती तर मी घेतली असती थैली. आणि तुले म्हणून तरी तिथंच बसली असती आप्पाजी पाशी तर नाही तर खात होता तुले आप्पाजी. आता गेलं सामान तर आता. ताई आता कसं करू? चला नाही तर वापस अजून घेऊन घेऊ. तुमच्या कसे आहे का पैसे? डबल घेऊन घेऊ सामान. आता पैसे बी असून बी आता झाल पडली, आता झाल पडले काही जात काही येशील मग. आता राहू दे, लढ भड नको, जाऊ दे, गेलं तर गेलं, उद्या घेऊन घेऊ सकाळीच जाऊन ना. गोल्याजी अजून बोलन मला, माझी सासू बी बोलन मला, त्या दिवशी बी नुकसान केलं, आज बी नुकसान केलं म्या. पुष्पा ताई, मी येतच नाही घरी, जातो मी, मी येतच नाही घरी. अ, झालं ते झालं, आता लडबडू नको, येत नाही घरी तर कुठं जात? चल आता घरी, जे होईन ते बोलणे ऐकून घेतो, खाऊन घेतो बोलणे. ताई मला मारन तो गोल्याजी, तुमचे भाऊजी मारन तर मला. नाही मारत, चल मी येतो त्या संग घरी, मी सांगतो, चल. नाही मारत. अरे यार हा, काय करू मी, काऊन असं झालं बाबा? मग काय लागलं होतं ताई त्या दिवशी ते मी दोन लाखाचं नुकसान केलं, आज हे काय लागलं ताई मामांग, काऊन असं होऊन राहिलं माया? काही नाही होय, काही नाही लागलं, काही नाही होय ते. चाल ना.
ध्यान नाही दिलं तू आता लक्षात ठेव, अद्दल घडली ना आता लक्षात ठेव, आपल्यापाशी सामान असलं ना पाहत राहा त्याला, सामान आले हात नाही हातातून नाही सोडा. तू हातातून सोडली साईड मध्ये ठेवून दिली बस खिडकीत पाहायला लागली लेकरावानी. राहिलं ते राहिलं. आता आता झाल्या गोष्टीवर काय पस्तावा करून फायदा. चल आता घरी चाल, मी येतो लागन तर घरी तुला सांग. चल. मी येतच नाही ताई, जाऊ द्या, एखाद्या मंदिरात जाऊन बसली राहतो, मला बोला ना अजून. हा मोठी मंदिरात जाऊन बसा, चल घरी चुपचाप. काही मंदिरातले लोक काही साजरे राहते का माहित नाही? मागच्या महिन्यात काय प्रकरण घडलं, एक बाई अशीच संतापली होती घरी झगड्यान मंदिरात जाऊन बसली तर मंदिरातल्या देखभाल करणाऱ्या पुजाऱ्याईनच तिथं शोषण करून घेतलं, माहित नाही तुला? हा असं असं घडते ना ते, तेवढंच नुकसान झालं ना, जीव जीव गमावतं काय एवढ्याशा नुकसानाने? चल चल घरी चल, मी येतो म्हटलं ना तुला संग, मी येतो चल, मी सांगतो शांता काकूले आणि गोल्या भाऊजीले बी. अजून नाही आल्याकडे या दोघे जणी, काय एवढं खरेदून करू खरेदी करून राहिल्या तर अंधार पडून गेला तरी आतापर्यंत ते येवायला पाहिजे होतं. फोनही नाही केला बाबाले सडकावर पाठवा का का काही म्हणून. आहेत ना दोघी म्हणून फोन नसन केला. एकटी राहिली असती गौरी तर घाबरली असती, बा तिनं फोन केला असता बाबाले पाठवा आई म्हणून. आता पुष्पा आहे तर काही चिंता नाही, येतीनच. तर हे घेवाले हे घेवाले साडीच्या दुकानात, मग तिकडे पेटीकोटच्या दुकानात, अस्तरच्या दुकानात, बांगड्याच्या दुकानात, वेळ तर लागलाच हो, येतीनच आता. शांता काकू अमाय आले काय? हे गौरी काऊन लढून राहिली? काऊन काय झालं पुष्पा? काऊन काय झालं, काऊन लढून राहिली हे? आणि काही आणलंय नाही? हा काऊन गौरी काऊन पुष्पा काऊन काय झालं? हा सांगतो शांता काकू, मी सांगतो, तिले बोलू नका काही, तिच्यानं गलती झाली, तिले काहीच नको बोला, ते खचून गेली, तिले काहीच नको बोला. अन गोल्या भाऊजीले बी सांगा गौरीले बोलू नको म्हणून, अन गोल्या भाऊजीले गोष्ट सांगा बी नको तुम्ही, नाही तर गौरीले लय मारन. मारन गोल्या गौरीले मारन? काऊन काय झालं तर काय गलती केली आता गौरीनं? हा लढून राहिली. ते असं झालं काकू की आम्ही बसनं आलो एसटीनं, तर एसटीत गर्दी खूप होती, हे एकदम मागं जाऊन बसली, मी समोरच बसली. उतराच्या वेळेस मग इले झाली अडचण येवा फाटकावर येवासाठी, तर हिनं बॅग विसरून गेली गाडीतच. हो काकू, सामान आम्ही जे घेतलं का नाही, साडी गिडी जम्पर अजून बांगड्या जे घेतलं ते सगळं गेलं गाडीतच, विसरून गेली, गाडीतच राहिलं. माय व केवढ्याचं सामान घेतलं ना, पाच हजार पुरे खर्च झाले का गौरी? नाही, तीन हजार झाले खर्च, दोन हजार वापस आणले. माय बापा बापा, तीन हजाराचं नुकसान झालं काय अजून? आता गेलं मग गाडी थांब थांब नाही म्हणले तुम्ही, धावत्या ना गाडीच्या मागं, कोणी मागं राहिलं असतं तर थांबवली असती. मी धावली काकू, मी धावली लय धावली मी गाडीच्या मागं, जोर जोराने बोंबलली, पण गाडी दूर चालली गेली ना, कोणाला आवाज जाते गाडीच्या, गाडीमध्ये काच लावून कोणाला आवाज जाते, थांबलीच नाही. कोणता टाइम होतो तो गाडीचा, कोणता टाइम होय, कोणती होय?
आता सातची सातचा टाइम होय. असं काय सातचा टाइम संध्याकाळी इकडून आता मग तिकडून सकाळी सात वाजता वापस येते मग आपल्या इकडून नाही? हो काकू वापस येते, पण किती लोक बसणारे गाडीत राहते, कोणी ठेवून काय, कोणी उचलून घेऊन जातील. हो घेऊन तर नाही तरी मी गोल्याले गोल्याच्या बाबाले पाठवून पाहिन सकाळी सातच्या टाइमावर. जर राहिलं असन कंडक्टरनं कंडाईवरनं ठेवलं असन सामान उचलून तर भेटून जाईल नाही? पाहिजा तुम्ही जाऊन ना, भेटन तर भेटून जाईल. नशिबात असन तर, नाही तर गेलं. बोल नका पण गौरीले, ते तर येतच नाही म्हणे मी ताई, मी मग घरीच नाही येत म्हणे, एखाद्या मंदिरात जाऊन बसतो म्हणे. मी म्हणलं हा, मंदिरात जाऊन बसतो तीन हजारासाठी, चल म्हटलं मी बोलतो म्हटलं शांता काकूले आणि गोल्या भाऊजीले. तर आली ते घरी, बोल नका काही, झालं ते झालं, कोणाकोण कोणी विसरते. अहो नाही बोलत बापा, दोन लाखाचं त्या दिवशी नुकसान केलं तर बोलली नाही मी, तीन हजारासाठी बोलू काय? अं, बरं होतेच आहे काकू, बरं चालली मी घरी हं? हो बाई पुष्पा जाय तू घरी. आई माफ करा मला, मी लय नुकसान करतो, मी लय नुकसान करतो, पण होती मी पण होती. आ जाऊ दे, होतेच आहे, चालतेच आहे, चल झालं तर झालं, जाऊ दे वय तिकडे. जेवढं गेलं जास्त येईन अजून आपल्यापाशी, जे जाते ना ये- दुसरं येवाचं राहते म्हणून ते आपल्या जवळचं जाते. चल होय जा, हात पाय तोंड धुई, कल्पना आली आहे, तिच्या देखता लढू नको. हो हो आई ठीक आहे. लढजो नको, कल्पनाला काय वाटन काऊन लढते म्हणून गौरी.
अ, शांताबाई ब्लाऊज देतो म्हणे ना तू शिवाले, काही देतो तर मी वाटच पाहून राहिली. उद्या सकाळीच पाहिजे बी म्हणतो अजून एक वाजतवरी, मग काही देतो मी घरचे कामं करेन का तुझे ब्लाऊज शिवून मग?
हो हो उद्या सकाळी देईन हो मुन्नी, सकाळी देईन, आणलीच नाही बा साडी.
काऊन गौरी तर गेली होती ना, आताच तर माझ्या समोर समोर तर आली ना गौरी बी आली ना, ते गंगाची सून, आणलं नाही काय तर?
नाही ते वापस करायला लागते ते साडी, तिनं जे आणली का नाही मला पसंत नाही आली, तर मी वापस करून उद्या सकाळी जाईन, साडी वापस करून दुसरी आणन ना मग तुला देईन मग. तर शिवून देजो मग भात लागन तर घरचे कामं मी करून देईन तुये, पण माझ्या ब्लाऊज शिवून देजो कल्पनाचं, एक दोन घंटे तर लागते ना, जास्त उशीर लागते काय, शिवून देजो.
बरं बापा तुझ्यासाठी तर तुझ्यासाठी घरचे कामं राहू देईन, पण तुझे ब्लाऊज शिवून देईन.